गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
rashiwade येथील सावकार गणपतीचे पारंपरिक मर्दानी खेळाच्या पारंपरिक वाद्याच्या गजरात मोठ्या उत्साहात दिमाखात आगमन झाले. Kolhapur जिल्ह्यात सावकार गणपती म्हणून ओळख आहे. यावर्षी लालबागच्या राजा रूपातील गणेश मूर्ती राहुल कापसे यांनी अर्पण केली आहे. या मिरवणुकीत राजे ग्रुप गोतेवाडी यांनी झांज पथक तर कौलव मर्दानी आखाडा कौलव यांनी मर्दानी खेळ सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. सावकार गणपतीच्या आगमन मिरवणुकीत मंडळाचे अध्यक्ष शेखर धुंद्रे, उपाध्यक्ष प्रशांत भोपळे, सचिव सचिन कांदळकर यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते तसेच महिलांचाही सहभाग होता. सावकार गणपती नामानंद चौक गणेशोत्सव मंडळाच्या भव्य दिव्य अशा मंडळांची उभारणी केली आहे. दररोज विविध भरगच्च कार्यक्रम, महाप्रसाद, विसर्जन मिरवणूक अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. RK news प्रतिनिधी rashiwade.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.